म्हणून अजून एक उदाहरण सांगतो. मी जम्मूला गेलो होतो एक पंधरा वीस दिवसापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी आणि देशातला पहिला असा कार्यक्रम केला होता की या महाराष्ट्रातले तेराशे पेलवान जे कुस्त्या खेळतात, जे महाराष्ट्र केसरी आहेत, जे जिल्ह्याच्या स्तरावर कुस्तीचं काम करतात. माझा एक सहकारी आहे चंद्रहार पाटील, जो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आम्ही सगळ्यांना रेल्वेनं घेऊन जम्मूला गेलो आणि जम्मूला गेल्यानंतर चार ठिकाणी या पेलवानांनी रक्तदान केलं. परंतु तिथं गेल्यानंतर एक माझ्या लक्षात आलं की वन सिक्स सिक्स नावाची जी आर्मीचं हॉस्पिटल आहे, त्या आर्मीच्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर एक चीफ ब्रिगेडियर मला भेटले आणि दुसरे त्यांच्या हाताखाली काम करणारे मला ब्रिगेडियर भेटले. नाव काय होतं? हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा आणि देशाचा संस्कार आहे. एका ब्रिगेडियरचं नाव होतं ब्रिगेडियर लेले. हा कुठे मागे जाऊ. आणि दुसऱ्या ब्रिगेडियरचं नाव होतं ब्रिगेडियर मोहम्मद. एकाचं नाव होतं लेले आणि दुसऱ्याचं नाव होतं मोहम्मद. मला असं वाटतं की मला राजकारणातलं फार जास्त कळतं अशातला भाग नाही, पण सोफिया कुरेशी सारखी सैन्यामध्ये काम करणारी एक माझी महिला भगिनी देशानं पाकिस्तानवर कसा हल्ला केलाय हे देशाला उद्देशून सांगते. ह्याच्यातच मला असं वाटतं की आपल्या देशाचं महत्त्व सामावलेलं आहे. हा एवढा संदेश जरी युवकांनी हा या संमेलनामधनं नेला तरी जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण कधी होणार नाही. मी खरं तर ती शाल गळ्यामध्ये ठेवली होती एवढ्यासाठीच की हल्ली नगरमध्ये देखील भगवी शाल टाकूनच भाषणं करतात असं मला कळलेलं असल्यामुळे मी पण ते भगवी शालच टाकावे असं मनस्थितीमध्ये होतो. पण नंतर म्हटलं मला ते जरा अवघड वाटायला लागलं म्हणून काढून त्यांच्याकडे दिली. विचारानं हिंदुत्व असण्याची गरज आहे. विचारानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असण्याची आवश्यकता आहे. विचारानं लोकमान्य टिळकांचा वारसा असण्याची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी आपल्या व्यक्तिरेषेमध्ये बदल करून मीच सगळ्यांचा तारणहार आहे ही सांगण्याची सध्या प्रथा बंद झाली, कारण या सगळ्या मुलांच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे. आणि कालच मी ते कुठेतरी ॲप डाउनलोड केलं. मला.